कल्याण ग्रामीणमधील वाहोली गावाच्या मुख्य नाक्यावर आणि थांब्यावर असलेल्या मुनीफ शेंदू नावाच्या पान दुकानावर काल धुळवडीच्या दिवशी एक दहागाव गावाकडे जाणाऱ्या एका संशयित व्यक्तीने दुकानदार मुनीफ शेंदू यांचा मोबाईल लंपास केल्याची घटना घडली आहे. याबाबतचा C C T V video फुटेजनुसार नऊ सहा तीन शून्य या क्रमांकाच्या चार चाकी वाहनातून आलेल्या काही व्यक्तींनी मुनीफ शेंदू यांच्या दुकानात पाण्याची बाटली तसेच इतर खाऊ घेतल्याचे दिसत असून मोबाईलही नेत असल्याचे दिसत आहे. सदरनुसार मोबाईल चोरून नेल्याची तक्रार मुनीफ शेंदू यांनी केली आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.